हॅलो व्युअर्स, मी अश्विनी गायकवाड तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ashu jitu vlogs. तर हो, आली मी मुंबईला घरी परत आणि घसा बसला, सर्दी कायम झालेलीच असते आजकाल. थंडीचे दिवस चालू होत आहेत. ऑक्टोबर हीट संपली तेव्हापासून सर्दी जी आहे ती काय जाईना माझी, त्याच्यामुळे घसा अजून बसलेलाच आहे. आणि आज माझ्या लेकीने म्हटलेलं, आता खूप सारे लग्न आहेत ना, लग्नाचं सीझनच चालू आहे, तर लेक म्हणाली चल ना मम्मी जरा आपण ईस्टला शॉपिंगला जाऊन येऊया, काय दिसतंय का. अरे कारण माझ्या भावाचं लग्न आहे, माझ्या मावस भावाचं आणि भाच्याचं सुद्धा. पण भावाचं लग्न अगोदर आहे, भाच्याचं नंतर आहे. तर आता त्याचं लग्न तोंडावर आलं आहे. मग राणी म्हणाली चल मम्मी आपण थोडीशी शॉपिंग करून घेऊ मामाच्या लग्नाची. तर म्हटलं चला, म्हणून नेते ईस्टला शॉपिंगला. म्हटलं तुम्हाला पण सोबत नेते ईस्टची शॉपिंग दाखवायला. चला तर मग जाऊया. आता पोहोचलो ईस्टच्या मार्केटमध्ये, बघूया राणीला काय आवडतंय का. क्या रानी दीदी, तुमको कुछ पसंद आने वाला है क्या आज?
वो अभी देख के बता.
हाँ ना, देख के बता सकते. हा, तर मी काय बोलत होती, त्या एका गाडीवाल्याने इतक्या जोरात हॉर्न वाजवला की आम्ही दोघी पण बाहेर की घाबरलो. आम्हाला वाटलं की आमच्या अंगावरच रिक्षा आणतोय की काय असे. चला जाऊ द्या, होता असं छोट्या छोट्या गोष्टी होत राहतात. मुलींचे कपडे इतके सुंदर सुंदर आहेत, पर्स आहेत सगळ्या, पण आम्हाला घ्यायचा आहे लेहंगा. काय बोलत होते, आम्हाला बघायचा आहे लेहंगा, पण आज लेहंगेवाले आहेतच नाही. कधी कधी इथे ह्याच रोडवरती 2-4 लेहंगेवाले असतात. मी लास्ट टाइम राणीला इकडूनच घेतला होता, हितेश्रीला ना राणी, हितेश्रीला इकडून घेतला होता. चला आता इथे दुकानात बघूया राणी. आम्ही ज्या दुकानात गेलो ना त्या दुकानात 8-8,500 आणि 13,000चे लेहंगे होते. मग आम्ही परत बाहेर आलो दोघी पण. ईस्टला आल्यावर ईस्टची गर्दी, ईस्टचा ट्राफिक, एवढा ट्राफिक आहे बापरे. एवढ्या ट्रॅफिकमध्ये मी शॉपिंगला आली आहे. मार्केट फिरलो आम्ही, आम्हाला आमच्या मनासारखं काहीही आवडलेलं नाही, कारण ब्रँड एक ब्रँड, ब्रँड एक ब्रँड आहे ना. तसं झालं आमचं की आपण ब्रँडेड असताना लोकल घ्यायला गेल्यावर काही आवडत नाही ना, तसं झालं. ईस्टला काय माझी शॉपिंग व्यवस्थित झाली नाही, म्हणून मी घरी आलेली. राणीचा क्लास होता 8 वाजताचा, मग राणीला सोडली आणि आता अर्णवला घेऊन जाते मी शुक्रवार बाजारात. तिथे बघते काय ट्राय करते, मिळतंय का. मला हळदीसाठी साडी पण हवी आणि लेहंगा पण हवा आहे राणीला. तर राणी म्हणाली अर्णवला घेऊन जा शुक्रवार बाजारात, कारण तिचा क्लासचा टायमिंग झाला. मग आता गाडी काढतोय अर्णव. चला मग आता बघूया शुक्रवार बाजारात काय मिळतंय का. पिल्लू लगेच गाडी घेऊन तयार है ना, मम्मी के साथ जाने को. चला मग, चला गाडी चालू करा.
पोचली आता शुक्रवार बाजारात, बघूया इथे काय मिळतंय का. की इथे पण माझी अशीच फजिती होते जशी तिथे झालेली, काहीच मिळालं नव्हतं मला. मला शुक्रवार बाजार बघून वाटतंय की मला भेटेल, साडी पण मिळेल आणि हे पण मिळेल. ह्या राहिलेल्या साडीची एक बाई दिसतीये आणि लेहंगा पण मिळेल असं वाटतंय मला.
भाजी आहे.
भाजी मार्केटमध्ये आलेले पुढच्या त्या साईडला.
भेंडी, मिरची, बनाना, एव्हरीथिंग. आलो इकडे म्हणून नाही, हे काय, हे तर वेगळंच.
मार्केटमधून परत आले दुसरीकडे.
या बुलबुले आहे ग सगळीकडे, सगळंच काय.
साबण आहे, म्हणजे सगळं आहे. इकडे कांदा भाजी.
पण इकडे एवढी गर्दी काय पण?
कारण आज शुक्रवार मार्केट आहे ना, शुक्रवारीच असतो फक्त हा मार्केट, म्हणून गर्दी आहे. और ये फूलवाला 100. ती पर्पल फुलं येतात की नाही ते फूल आते ना, फूल पर्पल कलर के, उसमें ऐसा ये आता है.
कानातली कडं, कानातली नको. अरे बाप, हे रस्ते लई असं उघड खाबड आहेत ना. नको बांगडी.
बांगड्या हव्यात, पण साडीचं हे कन्फर्म झालं ना माझ्या हल्दीच्या. लग्नाची साडी तर डिसाइडेड आहे.
अच्छा, हे असं नकली बॅग, कॅरी बॅग, ह्या प्लास्टिकच्या थैल्या.
नाही नाही, दुपट्टा.
अच्छा, दुपट्टा आहे. हे बघ, सोनं पण आहे.
सोन्याच्या बांगड्या आहेत.
अच्छा बा वगैरे.
त्या खूप सुंदर आहेत, पण मला नाही.
अरे बापरे, लायन.
तुला?
मा.
तुम वाघ हो. चल, शेंगदाणे घेऊया.
हा, येस, चल.
100 ग्राम.
इसका दे दो 100 ग्राम.
शुक्रवार बाजारातून, पुऱ्या शुक्रवार बाजारातून आम्ही फक्त घेतलेत शेंगदाणे, दुसरं काही नाही. ते पण शेंगदाणे घेतले. तो तिथे व्हिडिओ करताना तो म्हणतोय, "डिलीट करो, मेरा फेस मत दिखाओ." काय करशील? त्याला म्हटलं, काय गावसे वाक्य आहे का तू? तर हसतोय असं. चला तर मग आता घरी. माझा लास्ट व्हिडिओ बघितलास पापलेटचा? लय भारी गेला.
व्हिडिओ बघणार दुसरी.
ती दुसरी हो, तू बघतच नाही ना अजिबात.
माझा मोबाईल छैया छैयाच आहे.
मग पोरांना सांगायचं ना दाखवायला. अशी काय करतेस? एवढी तुझ्या मच्छीची पब्लिसिटी करते मी.
एक कॉलेज.
हा? पाहिलं, मला शुक्रवार बाजारात पण काहीच आवडलं नाही आणि ईस्टला पण, कारण आपण थोडे हाय क्लास म्हणजे कपडे घेताना वगैरे चूज करून घेतो. जे कपडे आपल्याला एका शॉपमध्ये ब्रँडेड कपडे 700, 800, 1000, 2000च्या रेंजमध्ये मिळतात, ते इथे शुक्रवार बाजारात उगाचच 2200 आणि 2500 सांगतात साड्यांची प्राईज. मग म्हटलं, एवढी 2200 आणि 2500ची साडी मग जर मला घ्यायचीच आहे तर मी शॉपमधून घेईन, एखाद्या दादरला जाऊन, आहे की नाही, किंवा ईस्टला मोठमोठे दुकान आहेत तिथे जाऊन घेईन, किंवा इथे आमच्या इथे नालासोपाऱ्यात सिंदुरीमधून घेईन.
की ते रस्त्यावरून का घेऊ मी, त्यात शॉर्ट निघाली साडी मग, आहे की नाही? म्हणून मग मी काही घेतलं नाही, म्हणजे असं मजा नाही आली मला. तर चालेल, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करत जाओ आशू जितू ब्लॉगला.